ओमकार दादा नमस्कार नमस्कार. जेवण झालं का ओमकार दादा? काय डीपी चेंज केला का काय? एक number like done, thank you. हो हो जेवले की. तुम्ही जेवलात का?
पांडू.
पिलास दादा कुठे फिरायला नाही, फिरून आले मी. फिरून आले फिरून आले ते महाबळेश्वर, प्रतापगड, रायगड, जंजिरा, तिकडे गेलते फिरायला. झालं फिरून आले आता. आता माहेरी आले माहेरी. हो का ओंकार दादा? बर. पिलास दादा काय खूप दिवसातून लाईव्ह.
आम्ही हात करतोय बाहेर निघ
दिसत नाही ना क्लिअर? शांभवीताई नमस्कार ग नमस्कार. जेवलीस का? दिसत नाहीये, कुठं बसू काय कळना.
टाका जायचं मोगा जायचं असलं काम.
माझं ट्रॅव्हल्स ती कुठं बघितलीस? ढिगाणच असल्या ट्रॅव्हल्स होत्या.
नाही, मी जरा जायचं म्हणून बोलवायला लागलो.
माझे ट्रॅव्हल्स तुला कसे ओळखले? आणि
याला वाढले काय त्याला येऊन बसला काय? आम्हाला म्हणला थांबा दुकानात आलो. ठीक आहे, बरोबर. तुम्ही काय बरोबर केलं नाही. मला म्हणला थांबा आलो, घराकडे जाऊन सांगून येतो. मस्त बारा वाजता चालू.
बाय बाय केली. आमच्या स्किन कलरची कोणी घातलीच नव्हतं तर ओढणी. ओढणी सगळ्यांनी वेगळे ड्रेस घातले आणि त्यात ओढणी कोणी दिस तुला कुठं दिसली? नाही नाही, दुसरं कोण तर असेल.
चला सीसीवरच्या मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात. जर आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करा,
तुम्ही बोलायचं.
सबस्क्राईब करा.
किती इथं बसते तुम्ही दिसते इथं तिकडनं फ्लॅश पडते.
नाही ना, कुठं ग दिसेना झाले, कुठं तेच अगं कळना कुठं बसू.
अशी इकडं पण
नाही ग, स्किन स्किन कलरची नव्हतीच ग शांभवीताई.
दिसतंय.
हम्म.
होय.
विधानसभा निवडणूक आणि त्यानंतर पुढारीचा वर्धापन दिन, त्यामुळे हा असं काय पिलाय दादा.
बर बर. तीच म्हणलं मगाशी फोन केलता करतो पोचला का पोचला का म्हणून.
बरं बरं ठीक आहे. सीसीवरच्या मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की बघा.
स्वयंपाक करत होतो तिला म्हणलं परत ना करतो, परत ना केलाच नाही म्हणून म्हणलं.
जर आवडले तर चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईव्हवर आल्यानंतर स्क्रीनला डबल टच करून लाईक डन करा.
पोरं झोपली किती गाडीवर.
मस्त मस्त, खूप छान. रोपवेमध्ये पहिल्यांदा खूप छान वाटलं,
हा,
खूप छान वाटलं.
जेवलं का म्हणलं?
जाको जाको इकडं आमचा डॉगी जाको, चेरी इकडे, हा चेरी, ही चेरी, चेरी बघा, चेरी. तुम्हाला बोलवले मी, फोटो काढायला नाही बोलवलेलं. जावा जा तिकडं, नको रे, जा जा.
मी गेलो की चार एक पारखी आलो कामातनं आणि मग एक पारखी आलो मग मग गेलो.
ते असे लाडाला येतात, त्यामुळे मी त्यांना आवाजच देत नाही. पिलास दादा आले सहज माहेरी मम्मीकडे.
त्यांचं काम चालू. एक पारखी कामात आलो तीन वाजता
सीसीवरची मंडळी, नाही नाही पिलास दादा, नाही नाही, भांडण वगैरे नाही, मम्मी इकडे आले हो.
आणि मग मग गेलो मग.
भांडण वगैरे कशाला होते, नाही काय.
जमलंय काय अजून?
नमस्कार अवधूत दादा, जेवलास का? सीसीवरची मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलवरची व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात. जर आवडले तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चेरी, हो चेरी आणि जाको बोलवत नाही त्यांना, नाहीतर असे लाडाला येतात मग ते. दोन डॉग आहेत आमच्यात, हे बघ कायम सोबत असतात, कुठं जात कुठं एक सोडायचं नाही. प्रशांत दादा नमस्कार नमस्कार, जेवलात का?
येळावी अवधू दादा जवळच आहे, येत नस काय, येणार काय उद्या? उद्या परवा आहे दोन दिवस अजून मी. हेमंत दादा नमस्कार नमस्कार, स्वागत आहे. सीसीवरची मंडळी नक्कीच लाईक करा पटापट. हो हो हेमंत दादा, झालं की जेवण तुमचं झालं? हो हो आई आई नाही बनवत, भाऊजीने बनवलेलं, भाऊजी आहे की. दादा गुड नाईट वय डायरेक्ट. जेवलात का नाही? हा प्रशांत दादा बघू ना हो. हो झालं ग. ये ये नक्की, स्वागत आहे तुझं, ये लवकर. हेमंत दादा मी कागल कोल्हापूरची. Guys do like and share subscribe.
आई आई ग.
हो जेवलं प्रशांत दादा, लाईक केले, thank you thank you so much पिलाय दादा, thank you. हे बघा आमचं जाको जाको ए जाको.
काय रे? काय नाही बा.
हो का हेमंत दादा, कुठे हो कोल्हापूरमध्ये? खाऊ काय खाऊ घेऊन येणार आहेस? काय खाऊ घेऊन येतो सांग मला. किती वाजता येणार दादा उद्या? मग काय गणेश दादा, विषय हार्ड हो बहिणीचा, इंग्लिश येणार की बोलायला. स्वागत आहे तुमचं. जेवलात का नाही गणेश दादा? प्रशांत दादा लग्न झाल्यानंतर कोल्हापूरला येणार आहे. हो का? महालक्ष्मी ज्योतिबा दर्शन. तुला काय हवाय सांग तू फक्त तायडे, मी उद्या दुपारी येईन बघ तायडे, टाइम सांगतो. नाही बाबा माझं काय नाही दाद्या, मी घरातच असणार आहे, ये कधी पण तू, कधी पण ये. हा काय एम I D सीमध्ये कामाला होता का हेमंत दादा? बर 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 बर. मग आता कुठे असता तुम्ही? मग जेवलो होय काय गणेश दादा? काय काय खाल्ला?
झोपला काय? हा हा तेच म्हणलं झोपला का काय म्हणलं. तेच म्हणलं झोपला का काय.
खाऊ काय आणतोस रे दादा? आता काय मी काय लहान आहे वे रे, भाचा भाची आहेत त्यांच्यासाठी कॅडबरी घेऊन ये, बा झालं.
हा हा
दाढ दुखते का? नाही हो, दाढ नाही दुखत, मी अशीच बसली हो गणेश दादा.
हा हा हा
मटर पनीर.
बसलोय बघा बाहेर इथं कट्ट्यावर.
अगं बाई गणेश दादा काय विषय आज मटर पनीरचा? हा ददू नमस्कार हो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्ह मध्ये.
कोण?
Thank you so much लाईव्हला आलात. सोमा दादा मोबाईल चांगला केलास वाटतं रे.
हा हा
जेवलास का?
होय. हा
हे बघ
हा हा
आमचा डॉगी.
नमस्कार नमस्कार. होय होय नमस्कार.
हम्म.
जेवलात काय दादू?
बरं बरं.
होय होय सोमा दादा, फोडतोस कधी सांग? आयफोन घेतलास माहित आहे, पण फोडणार कधी?
चालेल. ठेवू काय मग? हो. होय होय.
आता मी आठवून तुला सांगू वे. बरं सांगते उद्या घे, उद्या सांगते.
नंदा मावशींच आहे त्या.
हा गणेश दादा, नाही नाही दाढ वगैरे नाही दुखत आहे मी ठीकठाक.
म्हणली व्हय.
हो का, बर.
हा हा आलत व्हय.
नमस्कार सोमा भाऊ, गणेश दादाकडून I D बायकोचे आहे.
हा हा.
I D बायकोचे आहे आहे हीच आहे की रे दाद्या, कुठं बदलले उगाचच.
का हो?
लाईक करा लाईक करा. सीसीवरची मंडळी चॅनेलवर नवीन असाल तर नक्की चॅनेलवरची व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात.
काय करायचं काय आता लय झोपल्यासारखा झालाय ना.
जर आवडले तर चॅनेलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. स्क्रीनला डबल टच केले की लाईक डन होऊन जाते, लाईक करा. हो हो दादू, दादू माहिती आहे ना तुम्हाला, हे बघितलंय ना? हे बघा समाज मंदिर आहे, हे आमचा जाको आणि तिकडं आहे ती चेरी चेरी चेरी.
हा. काय झोप लागायची.
तिथं मी बसले म्हणलं मला राखणीला बसतात ती इथंच.
हम्म.
हा नक्की नक्की दाद्या, बघतो थांब, आठवतो सांगतो.
हम्म.
गणेश भाऊ नमस्कार. सोमादादाकडून स्वप्नील.
नाही ती ही सरस्वती काकींची पोरगी आहे हो, बोलायला लागल्या फोनवर.
माझं स्वप्नील दादा मी कोल्हापूरचे हो. अवधूत दादा म्हणतो सोमा भाऊ नमस्कार. गणेश दादा म्हणतो तुझा काय भरोसा भाऊ, रागा तू काय पण करतो.
काय डोक्याला टेन्शन झालंय
हा ना गणेश दादा, मोबाईल त्याने घेतलेला एक म्हण महिनाभर पण वापरला नाही, लगेच फोडला
आलं.
मोबाईल, फोडला लगेच त्यानं.
होय की.
<laughs> होय काय, बर बर सोम्या दादा.
<laughs> घरात पडल्या. गेला नाही सा काय? जाऊन आलो.
नमस्कार संजय दादा नमस्कार. हो हो झालं की जेवण, तुमचं झालं का?
होय.
होय होय यायचंय की पुण्याला. हो जागृत दादा नमस्कार.
नाही राहिलं आलो.
नाही हो, आमच्याकडे दोन डॉगच आहेत बघा. लक्ष्मण दादा हाय नमस्कार.
ती ह्या क्या तुमच्याच आहे.
गणेश भाऊ, गणेश भाऊ चुकीला माफी नाही हो, मग तोटा फायदा काय बघ.
का हो?
तुझाच तोटा झाला, काय झाला फायदा काय झाला त्यात तुला? ग बस, मोबाईल फोडण्यात काही फायदा होत नसते दाद्या.
हम्म चालतंय. ठेवू काय मग ठेवा काय?
बारा नंबर लाईक, thank you.
हा हा मारतो की.
आता ही I D search करावी लागणार. हम्म.
त्याचा पोरगा पण तयार करतो, त्यामुळे ती तयार करतो.
बालाजी दादा नमस्कार,
पण आता एक एक
स्वागत आहे. सीसीवरच्या मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलवरची व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात. जर आवडले तर चॅनलला सपोर्ट करा. अहो मराठीच बोलते की लक्ष्मण दादा, मराठी आती है क्या? क्या हिंदी बोल रहे हो क्या आप? पाटील दादा दिसतं कोणतं म्हणजे कोल्हापूर हो, डिस्ट्रिक्ट कोणतं म्हणायचं आहे? कोल्हापूर, कोल्हापूर पाटील दादा. भरत दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं.
एक मत दोन आमदार.
हा करते ना संजय दादा, आता सध्या तर माहेरात आले, मग माहेरात आराम करते तिकडे गेल्यानंतर. Thank you so much Tanaji दादा, thank you so much. हो का, बर गणेश दादा व्हिडिओ पण लाईक केले, thank you Tanaji दादा.
जाहिरात चार पाच संकट केलं. सरकारने मागण्या खासदार केलं, उघड उघड त्यांचं उघड सरकार
अरे तोटा ते ते आय डीचं जाऊ दे, ते कुठं तू पैशासाठी करायला लागलायस खरं, पण हे रे मोबाईल फुटला ना तो तोटाच झाला ना.
सगळ्यांनी पायाखाली दाबायचा माझा,
तेजस दादा नमस्कार, नमस्कार तेजस दादा. कोल्हापूर कुठं हो? का हो सूरज दादा तुम्ही कोल्हापूरचे का हो?
म्हणजे माझा म्हणणं
मटण बोकडाच होय काय? बर thank you Tejas दादा. जेवलात का? सीसीवरच्या मंडळी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलवरची व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात. जर आवडले तर चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सचिन दादा जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. सोमा दादा म्हणतो तेजस भाऊ नमस्कार. कोल्हापूर डाकू दादा नमस्कार. कोल्हापूरला विशेष काय पाहण्यासारखं? मी येणार आहे आता पुढच्या महिन्यात. कोल्हापूरला विशेष ढीक. कोल्हापूरला संजय दादा तुम्हाला जर बघायचं असेल तर सगळ्यात पहिला महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा दर्शन घ्या. तिथून पुढं तुम्हाला पन्हाळा आहे, रंकाळा आहे, भरपूर शॉपिंग वगैरे करण्यासाठी डी मार्ट आहे, रिलायन्स मॉल आहे आणि कोल्हापूरमध्ये असं बघण्यासारखे भरपूर ठिकाणे येतो तुम्हाला. होय होय गबस दादा, नो टेन्शन, गेला खड्ड्यात म्हणे. कशाला फोडायचा मोबाईल, काय नडलेलं एवढं? तेजस दादा मोबाईल फोडला, आता कुठला मोबाईल घेतला काय माहिती. Guys do like share and subscribe. Avadhoot दादा म्हणतो, गणेश दादा म्हणतो तो शेतकरी आहे, अख्खी जिंदगी तोट्यामध्ये चालली तरी काय त्याची म्हण. हा ना, आपण स्वतःहून तोटा का करून घ्यायचा म्हणतो मी. रागावर कंट्रोल ठेवायचा, रागावर कंट्रोल ठेवायचा. हे ना घेतला ती फोडला मोबाईल, का फोडायचा? नवीनच मोबाईल घेतलेला ना, मग का मोबाईल फोडायचा तो? एन के दादा नमस्कार, नमस्कार. हो जेवण झालं का? गणेश भाऊ अगदी बरोबर. किरण दादा जेवण झालं का? हो हो झालं की हो. तुमचं झालं का किरण दादा? मोबाईल घेतला का न्यू? काय माहिती काय घेतलाय, वहिनीचा मोबाईल आहे म्हणा लागलाय तो. ज्याने कोणी लाईक केलं ना त्यांनी पटापट लाईक करा. स्क्रीनला डबल टच केलं की लाईक डन होऊन जातं. लाईक करा. नमस्कार वैभव दादा. हो एन के दादा माझं जेवण झालं, तुमचं झालं का?
म्हणून नाही.
कसं आम्हाला
मी कोल्हापूरची आहे.
पण विषय काय
हा हा नाही काढत वैभव दादा.
म्हणजे तुम्हाला ऐका भाऊजीनं काय काय म्हणली माहिती का?
तुम्हाला आठवतंय का?
हा ते माहिती आहे की रे दादा, तुझ्याकडे दोन मोबाईल आहेत, तरी पण तो मोबाईल नवीन होता बाबा. मला लय राग आलता तुझा, खरं सांगते. मोबाईल फोडलास ना. हो काय एनके दादा, झालं का जेवण? थंडी आज कमी आहे ना सगळीकडे?
म्हणजे आम्हाला अर्ज भरताना झालं
का इथंच फक्त थंडी कमी आहे आज? मला तर म्हणजे आज थंडी कमी वाटायला लागली म्हणून म्हटलं थंडी कमीच आहे का?
आणि त्यानं आदल्या दिवशी काढला त्यानं आदल्या दिवशी काढला तो दुसऱ्या दिवशी सकाळी मला फोन केला, काढला ते काढायला. त्यानं काढल्या काढल्या भाऊजी म्हणले बिनविरोध होईल.
हो गणेश दादा, हो ते मला पटते सोडा. कागल कागल क- पाटील दादा, कागलची आहे मी. सोमाभाऊ नमस्कार वैभव दादाकडून. ए जाको इकडे ये तू.
भाऊजी म्हणले
मस्त एनके दादा, खूप छान ट्रिप झाली, खूप एन्जॉय केला. म्हणून तर रोज एखादा व्हिडिओ अपलोड करते. नक्की बघत जावा, नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. कारण आपल्या जे ऐतिहासिक वास्तू आहेत, जसे की आपला रायगड, प्रतापगड, जंजिरा किल्ला, खूप छान वातावरण होतं, खूप छान वाटलं. रायगडला गेल्यानंतर असं वाटलं की बाबा जीवनात सार्थक झालं. छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढं कष्टातून रायगडगड किल्ला बघितल्यानंतरच असं वाटतं की कसं एवढं सगळं त्यांनी शक्य केलं, ते कसं शक्य केलं असेल ना, ते इतिहास आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो तिथे गेल्यानंतर. त्यामध्ये त्यांची समाधी किंवा बाकी त्यांचं बाजारपेठ वगैरे भरपूर बघण्यासारखं आहे रायगडवर. खूप छान वाटलं मला ते.
एक झालं भाऊ
तेजस दादा म्हणतात सोमाभाऊ पहिले नंबर चालू नाही का आता? नाही, पहिला नंबर त्या कुठं चालू आहे. सोमादादा म्हणतो वैभव नमस्कार. वैभव दादा म्हणतात तुझं घर लयच भारी आहे बाबा. किरण दादा म्हणतात तुम्ही छान दिसता. हो का किरण दादा, thank you. Sandeep दादा नमस्कार.
म्हणजे काय एक असा विषय
संदीप दादा खूप दिवस झाले ना लाईव्हला नाही, त्यामुळे तुम्ही गाव विसरला. मी कोल्हापूरची, कागलची.
या
वैभव दादा म्हणतात सोमाभाऊ मी पण मी कोण आहे ओळख. गणेश दादा म्हणतात हा शेतकरीची व्यथा कोणी नाही ऐकणार ग ताई. हा ना गणेश दादा.
झाली
संदीप दादा म्हणतात सोमाभाऊ नमस्कार. सोमादादा म्हणतो तेजस भाऊ सर्व बंद, फक्त वाटले तर बोलायचं आता. संदीप दादा म्हणतात शे शेतकरी दादा नमस्कार. शेतकरी दादा म्हणजे आपले माधव दादा म्हणतात मोनालीताई साहेब नमस्कार. नमस्कार दादा, जेवलात का? सोमा दादा म्हणतो सोमा भाऊ नमस्कार. संदीप दादा नमस्कार. माधव दादा म्हणतात संदीप भाऊ नमस्कार. संदीप दादा म्हणतात किरण दादा नमस्कार. सोमा दादा म्हणतो वैभव भाऊ सांगा आता तुम्हीच आता. संदीप दादा म्हणतो मोनालीताई नमस्कार. प्रकाश दादा जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
माझा तर वास
माधव दादा म्हणतात मोनालीताई पेढे खायला या. कशाचे माधव दादा पेढे? अवधू दादा लाईक करा रे, लाईक करा. दोन लाईक कमी आहेत पण. कागल कुठं आता सुरेश दादा, कागल कुठं आता तुम्हाला सांगतो, घराचा नंबर पाठवतो थांबा. संदीप दादा म्हणतात वैभव दादा नमस्कार. एन के दादा म्हणतात व्हिडिओ पाहिले लाईक केले, thank you so much N K दादा. जाऊ दे तुला नाही समजणार. का नाही समजणार? मला नाही समजणार का? मला पण समजतं शेतकऱ्यांचं मन. माधव दादा म्हणतात मोनाली ताई तुम्हाला इन्स्टा व्हिडिओ पाठवा. व्हिडिओ पाठवलाय का? बरं बरं बघते. जेवण झालं आत्ताच. हो का माधव दादा? संदीप दादा म्हणतात हळदी कुंकू न भरली माझी होती, हळदी कुंकू न भरली होती काय माझी होती, सुखी ठेवा आमच्या बहीण भावांची जोडी, नम्र विनंती, खंडोबाची प्रार्थना करतो. हो हो संदीप दादा. वैभव दादा अवधू सरकार मी कोण आहे ओळख. <laughs> माधव दादा म्हणतो मोनाल ते जेवण झालं का? हो माधव दादा झालं माझं जेवण, तुमचं झालं का हो? सोमा दादा गणेश भाऊ कसा आहे हो? विशाल दादा हाय नमस्कार. विशाल दादा स्वागत आहे माझ्या चॅनेलवरती.
आम्ही एक नंबर वाटत पंचेचाळीस वर्ष झाले
मी चांगला आहे भाऊ. ओके, ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी पटापट लाईक करा. आणि जरा माहेरी आले त्यामुळे मी लाईव्ह घेत नाही आहे, तर व्हिडिओ मी अपलोड करत असते, नक्की बघा. हो हो एन के दादा गुड नाईट गुड नाईट. मी पण आता बंद करते. हो मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा म्हणे. काय व्यवसाय घ्यायला या. होय होय आलो दादा, मी इथंच आलोय रे, इथं आलोय ना, माहेरी आलो मी, येतो की थांब. अवधू दादा guys do like share and subscribe. दादा प्रज्ञाचा काय मेसेज वगैरे आलता का रे अवधू दादा? तुम्ही कसा आहे भाऊ? एन के दादा गुड नाईट. हो हो एन के दादा गुड नाईट. कोणती गाडी घेतली माधव दादा? नवीन गाडी? सोमा दादा मी नाही कोणाची बघत व्हिडिओ. जा बघू नकोस, बघितल्या बघितल्यास तर बघ तू माझा व्हिडिओ, बघितला बघितलं दाद्या तर बघ तू.
ते टेकावच्या
हो हो जेवले बाबा अवधू दादा. अवधू दादा कॅन्सल करू नकोस ना, येऊ द्या. भावाची ती मम्मीची ओळख करून देतो तुला. काय म्हणता संदीप दादा? महालक्ष्मीच्या मंदिरात रांगोळी काढतो लाल रंगाची, सुखी ठेव देवा आमच्या दाजीला ताईला, हीच देवाचे चिन्ह. हो का संदीप दादा? छान. वैभव दादा म्हणतात महादेव भाऊ मी कोण आहे वळका पाहू. अगं नाही नाही आला बघ मेसेज, कुठं गायब झाला काय माहीत. होय बर मी बघते थांब, मी करते, मी लक्षात नाही रे. भरत दादा हाय नमस्कार, good night good night. Ganesh भाऊ आपण आपले नादात असतो, नो टेन्शन आपण. वय वय हुशार आहेस. माधव दादा युनि युनिकॉर्न. माधव दादा काय विषय, आयफोन काय फोर व्हीलर काय? वहिनीचा फोटो पाठवला, वहिनी कुठे गायब झाली? लग्नाचं कधी बघतायसा?
हो येतो नक्कीच, वेळात वेळ काढून येतो. तू मंडेला जाणार का? माझं काय फिक्स नाही रे दाद्या. माझं बघ उद्या तर मोठी बहीण दाजी ते येणार आहेत ना, मग ते येणार म्हटल्यानंतर उद्या थांबणारच आहे मी. मग बघू मंडेला. होय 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 होय.
ठीक आहे, कुठलं मतदान
अरे मा मग तुझा मोबाईल तू व्हिडिओ बघणार, तू ठरवणार, माझा काय दम. बघू नकोस माझा व्हिडिओ, जा तिकडे बघू नकोस. कागल कुठं व ताई? अ गावाले ग बसा.
पार्टी पाहिजे
हा हा अवधूत दादा बघतो, आले असेल गावाकडे, आला असेल सोडते. प्रज्ञा आली असेल गावाकडं.
हे गंगाला घरातलं मतदान
वैभव दादा ओळखलं नाही. हा माधव दादा ओळखत बसा आता.
मतदान केलं.
अवधूत भाऊ आलो आम्ही तुमच्या गावाला हो. हम्म, सोम्या दादा ग बस.
आम्ही मुलं गेलो
थांब की अजून चार दिवस तायडे निवांत.
आम्ही काय पार्टी
नाही रे दाद्या, आता संक्रांतीचं माहिती आहे का, शिलाई कामाला बायकांचा फोन यायला लागलाय. तुला माहिती आहे का नाही? तू आलतास किंवा सोम्या दादा आलता तरी पण बघितलास ना, गर्दी होती, बायका येतात जातात. मग त्यामुळे इथं राहून चालतच नाही मला.
जैन जागृतीचं नव्हतं म्हणजे बहुजन विकास पण ती ह्यांच्यामुळे
काय वैभव दादा, महादेव दादा ओळखा पाहू, सोमा दादा. मग कर की तुला काय करायचं ते, मला का सांगायला लागलाय, जा तिकडं. काय हो गणेश दादा, शेतकरीची व्यथा एक शेतकरी समजू शकतो ग ताई. मॉलमधून भाजी आणणाऱ्यांना काय समज. ए गणेश दादा, कोण म्हणते मॉलमधनं? मी शेतकऱ्याकडनं भाजी आणते ग बस तू. मॉलमधनं काय मी काही काचेच्या बंगल्यात राहतोय मॉलमध्ये भाजी आणायला जायला.
तिकडं फेक तिकडं सगळं ते बनवलं.
माधव दादा म्हणतात मोनाल ताई bye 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 bye. अय माधव दादा, काय विषय मी काय विचारला? आयफोन आता फोर व्हीलर वहिनीला कधी आणतायस असं विचारलंय, सांगा आणि जावा मग. ओके ओके, नक्की नक्की संदीप दादा या उद्या. वय वय तेवढं हाय बघ. <laughs> वैभव दादा, अवधूत दादा मला ओळख.
म्हणजे तर मतदान
दशरथ दादा हाय, नमस्कार. पाटील दादा.
काय बोलायचं आता
हा हा सूरज दादा जाते जाते.
भाषा जर भारताची तर तुला लोकांना सत्कार
इस्लामपूरला गेलता? आम्ही गेलोच नाही दादा, आम्ही दवाखान्यात होतो ना.
नाही म्हटलं की तुला मी आम आमच्यातली मजा सांगतो.
हा अगं मी तुला सांगूनच आलतो खरं. कागल सांगितलं की पाटील दादा, काय चार वेळा गाव कोणतं गाव कोणतं. होय होय गणेश दादा, माझं नाव पण घेतलं नाहीस, बरोबर आहे खरं. दशरथ दादा जेवण झाले का? हो दशरथ दादा झाले की हो जेवण. तुमचं झालं का? कुठून आहात तुम्ही? गाव कोणतं तुमचं? अ एनके दादा सांगली जिल्ह्यात, सांगलीकडचे मी. बहुतेक बहुतेक. <laughs> अगं ये शांभी वैभव दादा काय म्हणायला लागलाय हो.
ठीक आहे.
विजयानगर
काय गणेश भाऊ, मी मरायला लागलो तरी मोबाईल मला घेऊ देत नव्हते हो.
त्याला म्हणलं तुम्ही
मला काय कळालं नाही बाबा, काय म्हणालाय सोम्या दादा?
त्याला बऱ्याच जणांनी त्याला सांगितलं
तू उगाच रागवते वय, रागच तेवढा आहे गणेश दादा, विषय आहे काय? ए तेजस दादा का रे लगेच? हो का दशरथ दादा कोल्हापूर, मी पण कोल्हापूरचे आहे बरं का हो.
यश काय देत नाही पण
Bye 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 Tejas दादा, बाय बाय. कामात असेल बाबा, सकाळी उठून आणि कामं. लाईक केलं नसेल तर लाईक करा पटापटा. Guys do like share and subscribe. गाव आमचं गाव येळावी,
त्या
मी कागलचे आहे, कोल्हापूर.
प्रश्न
दशरथ दादा माहेर सांगली आहे आणि सासर माझं कोल्हापूर.
तू बघितलं तर तोंडाचं माणूस होतं ते काय त्याला पण त्याला सांगितलं
तू झोप गप, तुला माझ्या नाकाचं माप घ्यायला लावलं नाही सोम्या दादा, नाहीतर बघ आलोय जवळ, उद्याची उद्या घरावर धाड टाकीन.
हम्म.
ए दाद्या ए ऐक हे काढायला लागलायस, द्राक्ष काढायला लागलायस? तेजस दादा, ए तेजस दादा कशाला आलास आणि हसायसाठी वे? ए अवधूत दादा काय हसतेस रे लगेच? सोमा दादा काय शाणा आहे वे.
मातीला माल काढायला
हम्म.
आम्ही काय करू, काय नाही, माल काढायला चालू केलायस काय सांग मला, द्राक्ष घेऊन ये.
परत माणसाने आपल्याला तेवढं ते
ये बहीण आपली एवढ्या जवळ आल्या, एवढ्या लांब कधी यायचं असेल उगाच पेट्रोलचा खर्च. हाय काय चालू सांग, मी येतो लगेच तिकडं. मग चालू असला तर सांग खरं. झेंडूची फुलं काय पुरवला नाहीस? अरे खायला बोलवलेलास की, आता मला चालू आहे का विचारलं मी तुला. नाही हो गणेश दादा, सीबीआय मध्ये सीबीआय मध्ये मी कशाला कामात राहू? दशरथ दादा चॅनलवर नवीन असेल तर चॅनलवरची व्हिडिओ बघून चॅनल सबस्क्राईब करावं. अरे बाबा ए बाबा, मी आणि दाजी बोललो होतो कधी नव्याच्या पौर्णिमेला हातनूरची यात्रा असते त्या टायमाला येतो म्हणलेलं मी. आता कुठं आधीन मधीन सोमवार कधी? राम दादा नमस्कार ताई, जेवण झाले का? खूप छान ताई, ओके.
कोर्टात
रामदादा नमस्कार हो, आमचं जेवण झाले, तुमचं झालं का? आता मागे थोडे आहेत द्राक्षे. मागे म्हणजे कुठं आता मागं बाबा?
लाईक करा रे. हा अवधू दादा करतात का बघ की वर सीसीवर बघत बसलेत नौका वर्ण नुसतंच.
नाही,
हा मग हा मग त्यावेळी येतो दादा, आता आम्ही काय येत नाही बाबा. आता तुझा दाजी म्हटलाय फेब्रुवारीमध्ये तिकडे गेल्यानंतर जाऊया म्हणून, मग त्याच वेळी आम्ही येणार. मग त्याच वेळी काय चारायचं ते चार तुझ्या दाजीला. मला नाही आवडत, मी नाही खात, तुझं दाजीच खातोय.
सकाळी
दुबईला गेलो द्राक्ष विषय हार्ड की बाबा. आणि फुलं कुठं पाठवलास? फुलं फुलाची बाग लय मला आवडलेली बघ. नको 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 आता नकोच, पोरं पण आजार आहेत, नको आता. आम्ही येतो फेब्रुवारीमध्ये येणार आहे. कल्लूदादाकडे कल्लूदादाकडे पण फेब्रुवारीमध्ये जायचं आहे. कल्लूदादांच्या गावची यात्रा आहे, तिकडे जायचं आहे. अवधू दादा बोकड बोकड. आणि तुझ्याकडं ते पौर्णिमेला एक तिकडं आल्यानंतर तिकडे येणार आहे. काय सांगायला लागलायस? दहा रुपये किलो? अरे आमचं बाजू आमच्या आमच्या बाजूला पण विकतात ना फुले, मग ते चाळीस रुपये पावशेर देतात बघ. दहा रुपये किलो फुलं? पण तुझी फुलं बिलं छान होती ते दादा, एवढं कमी कसं काय रेटने गेला?
आली तर आली.
हा मनुका मनुके बनवणार आहे काय? हम्म.
कधी त्यांची काय नाही नाही त्यांची काय त्यांची ओळख आहे. सर्व खाल्ली काय
दाद्या जेवला असलास तर झोप शांत. कल्लूकडे जाऊ ना, ये की तू पण. हा गणेश दादा.
फोन काय.
अरे पण दादा मी तेच म्हणा लागलोय, दोनशे रुपयेनच की बघ की आमच्या बाजूचे आहेत ना ते, म्हणजे तेच करतात ना, तर मग तिथं तुला माहितीच आहे की तुला सांगितलेलं ते, मग ते.